आज आपण शेवयाचा मऊ लुसलुशीत उपमा कसा करायचा तर ते पाहणार आहोत. रेसिपी अगदी सोपी आहे आणि हा उपमा अजिबात चिकट होत नाही, खायला खूप टेस्टी आणि भन्नाट लागतो. एकदा नक्की ट्राय करा. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन हे प्रेस करा. तर चला मग जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीसाठी सुरुवात करूया. आता इथं आपल्याला सर्वात अगोदर गॅस चालू करायचा आहे आणि एक स्टीलचं पातेलं ठेवायचं आहे. आता या पातेल्यामध्ये आपण ज्या वाटीने शेवया मोजून घेणार आहोत, आता तुम्हाला उपमा किती वाट्या शेवयाचा करायचा आहे त्यानुसार तुम्ही पाणी घेऊ शकतात. तर मी 2 वाट्या शेवयाचा उपमा करणार आहे. त्याच्यासाठी बघा सर्वात अगोदर आपल्याला इथं एका पातेल्यामध्ये गॅसवर काय करायचं आहे, 4 वाट्या पाणी घ्यायचं आहे आणि ते पाणी आपल्याला कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. जसं की पाण्याला उकळी यायला लागली की गॅस बंद करायचा. आता इकडं बघा मी दुसऱ्या गॅसवर एका गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि दुसऱ्या गॅसवर बघा लगेच आपल्याला कढई ठेवायची आहे. जाडबुडाची कढई घ्या किंवा पॅन घ्या, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. पोहे खायच्या चमच्याने 2च चमचे तेल घालायचं आहे. आज जे आपण रेसिपी बनवणार आहोत तर त्यासाठी जास्त तेल पण लागणार नाही. आता ज्या वाटीने आपण 4 वाट्या पाणी घेतलेलं आहे तर त्याच वाटीने आपल्याला 2 वाट्या शेवया घ्यायच्या आहेत आणि गॅस हा आपल्याला कमीच ठेवायचा आहे. एकदम मंद गॅसवर आपल्याला या शेवया मस्त तेलामध्ये भाजून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही गॅसची फ्लेम वाढवताल तर मग ह्या शेवया काय होतील, करपतील. त्यासाठी गॅस आपल्याला हा कमीच ठेवायचा आहे आणि खमंग अशा ह्या शेवया आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. ही आहे या रेसिपीमधील सर्वात महत्त्वाची टिप्स. तर ही नंबर 1ची टिप्स आहे. याने काय होतं, तेलामध्ये शेवया, आता तुम्हाला तेलामध्ये तुपामध्ये जर तेलाच्या ऐवजी तुपामध्ये जर शेवया भाजून घ्यायच्या असतील तर तरीसुद्धा तुम्ही घेऊ शकतात. याने काय होतं, जो आपण शेवयाचा उपमा करणार आहोत तर तो अजिबात चिकट होत नाही. आणि दुसरी टिप्स कोणती आहे तर ती तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. आता शेवया मस्त खमंग अशा भाजलेल्या आहेत आणि त्या आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला परत तीच कढई गॅसवर ठेवायची आहे आणि परत कढईमध्ये आपल्याला 2 पळ्या तेल घालायचं आहे. जी तेलाच्या किटलीमध्ये पळी असते छोटी, तर त्या पळीने 2 पळ्या तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत शेंगदाणे. आता इथं बघा पोहे खायच्या चमच्याने जवळपास 3 ते 4 चमचे शेंगदाणे घ्यायचे आहेत. ते शेंगदाणे चांगले असे कलर चेंज होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत आणि कमी गॅसवरच हे एकदम असे क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत.
तर इथं पाहू शकतात शेंगदाणे मस्त असे तळलेले आहेत आणि कलर पण चेंज झालेला आहे, एकदम असे कुरकुरीत झालेले आहेत. तर शेंगदाणे एका साईडला सारून आपल्याला त्याच तेलामध्ये एक चमचा, छोटासा एक चमचा, जर तुमचा चमचा मोठा असेल तर अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे छान असे तडतडले की त्याच्यामध्ये घालायचा आहे आपल्याला एक मोठा चिरलेला कांदा. कांदा मस्त असा तळून घ्यायचा आहे. 1-2 मिनिटांनंतर त्याच्यामध्ये घालायचे आहेत 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक कट केलेल्या. कांदा मिरची मस्त अशी तळली की त्याच्यामध्ये परत घालायचं आहे आपल्याला 5 ते 6 कढीपत्त्याची पाने. नंतर आपल्याला चमच्याने सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि कांदा आपल्याला 2-3 मिनिट हा छान असा तळून घ्यायचा आहे. जास्त हा आपल्याला कलर चेंज होईपर्यंत तळून घ्यायचा नाही, अगदी 2 ते 3 मिनिटच तळून घ्यायचा आहे. आणि नंतर याच्यामध्ये घालायचा आहे बारीक चिरलेला टोमॅटो. आता टोमॅटो तुम्हाला इथं अर्धा घालायचा आहे की एक घालायचा आहे त्यानुसार तुमचं तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवू शकता. तर इथं मी छोटा एक टोमॅटो, लाल बुंद असा टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे. मस्त असं परतून घ्यायचं कांदा टोमॅटो हे सर्व जिन्नस परतून घेतल्यानंतर बघा याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला थोडंसं मीठ. म्हणजे याने काय होतं, टोमॅटो कांदा घातला तेलामध्ये की त्याच्यामध्ये मीठ घालायचं आणि पटकन मीठ टाकलं की कांदा आणि टोमॅटो पटकन हा शिजल्या जातो, मऊ होतो, त्यामुळे आपल्याला मीठ घालायचं आहे. आता इथं कांदा आणि टोमॅटो मस्त असं मऊ झालेला आहे. आता घालायची आहे अगदी पाव चमचा हळद घालायची आहे. आणि नंतर आपण जे शेवया भाजून घेतलेल्या आहेत की नाही, तर त्या शेवया आपल्याला याच्यामध्ये घालायच्या आहेत आणि परत आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. या पूर्ण कांदा टोमॅटो या मसाल्यामध्ये तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आता इथं जर तुम्हाला लाल तिखट जर थोडंफार घालायचं असेल ना तर तुम्ही घालू शकतात. आता इथं मी लाल तिखटाचा अजिबात वापर करणार नाही. तर आता इथं बघा शेवया पूर्ण तेलामध्ये कांदा टोमॅटोमध्ये मिक्स करून घेतलेल्या आहेत. आणि आता इथं सर्वात महत्त्वाची दुसरी टिप्स म्हणजे आपण जे उकळलेलं पाणी आहे की नाही, तर ते पाणी आता इथं घालायचं आहे. आणि हे उकळलेलं पाणी घातलं ना तर तुमचा उपमा, जो शेवयाचा उपमा बनवणार आहोत तर तो अजिबात चिकट होणार नाही. तर हे आपल्याला कडकडीत असं उकळी आलेलंच पाणी हवं आहे. तर बघा याच्यामध्ये पाणी घालायचं आणि पूर्ण हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी 1 ते 2 मिनिट चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथं बघा मी पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे आणि पाण्याचं अचूक प्रमाण आहे. तर आता इथं बघा 1 ते 2 मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मस्त असा उपमा हा शिजवून घ्यायचा आहे. आता इथं पाहू शकतात अगदी 2-3 मिनिटांमध्येच उपमा हा मस्त आपला शिजलेला आहे. तर सर्वात महत्त्वाच्या 2 टिप्स आहेत. तर शेवया तुम्ही तेलामध्ये 2 चमचे तेलामध्ये खरपूस रंगाच्या अशा छान भाजून घ्या, म्हणजे शेवयाचा जो उपमा आहे तो चिकट होणार नाही. आणि नंबर 2, आपल्याला गरम पाणी वापरायचं आहे. तर कडकडीत असं गरम पाणी करूनच तुम्ही उपमा बनवा, तर त्याने पण शेवयाचा उपमा अजिबात चिकट होणार नाही. आता मस्त असा मऊ लुसलुशीत असा इथं शेवयाचा उपमा शिजलेला आहे, मस्त तयार झालेला आहे. नंतर त्याच्यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, मिक्स करायचं आणि आता इथं आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर इथं मऊ लुसलुशीत असा शेवयाचा उपमा तयार झालेला आहे. तर एकदा तुम्ही नक्कीच ही रेसिपी ट्राय करा, अगदी सोपी आहे, झटपट बनणारी आहे, अगदी कमी साहित्यामध्ये बनते आणि खायला खूप टेस्टी भन्नाट अशी लागते. तर एकदम मऊ लुसलुशीत असा शेवयाचा उपमा इथं आपला तयार झालेला आहे. तर आहे की नाही रेसिपी सोपी? तर मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण एकदा नक्कीच या पद्धतीने बनवून बघा आणि तुमचा शेवयाचा उपमा कसा झाला तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी नातेवाईकांना शेअर करा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच साईडची बेल वाजवून नोटिफिकेशन ऑल करा, म्हणजे सर्वात अगोदर मी अशा झटपट बनणाऱ्या आणि युनिक अशा रेसिपी अपलोड केलेल्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि सर्वात अगोदर तुम्हाला रेसिपी माझ्या पाहायला भेटतील. तर भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.